नमस्कार, महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनेची माहिती चला एकाच व्हिडिओमध्ये जाणून घेऊ सर्व योजना. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर चला आपण महाराष्ट्र शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर महाराष्ट्र शासनाच्या ज्या प्रामुख्याने वेगवेगळ्या योजना आहेत त्याबद्दल आपण जाणून घेऊ. त्यामध्ये आपण विशेष अर्थसहाय्यक योजना या योजनेबद्दल सविस्तर माहिती घेऊ. त्यानंतर आवास योजना, ज्या पण लोकांना घरकुल आवास योजना, कोणकोणत्या आवास योजना आहेत त्याबद्दल आपण माहिती करून घेऊ. त्यानंतर <clears throat> कृषी खात्यातील कोणकोणत्या योजना आहेत त्याबद्दल आपण माहिती घेऊ. त्यानंतर कामगाराबद्दल कोणकोणत्या योजना आहेत तर या योजनेबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर चला आपण बघूया. तर विशेष अर्थसहाय्य योजना या योजनेमध्ये कोणकोणत्या योजना शासनाने राबवलेल्या आहेत आणि यामध्ये कोणकोणते लाभार्थी पात्र आहेत त्याबद्दल आपण माहिती घेऊ. आणि जर तुम्हालाही या योजनेबद्दल माहिती नसेल आणि अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही कमेंटद्वारे तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटद्वारे सांगा. तर पहिली योजना आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना. तर ही योजना समाजातील दुर्बल घटकांना अर्थसहाय्य मिळवण्यासाठी केलेली आहे. तर यामध्ये वेगवेगळे लाभार्थी इथं दाखवल्याप्रमाणे विधवा, दिव्यांग, दुर्धर आजारग्रस्त, अनाथ अशा भरपूर सारे घटक आहेत ते या योजनेसाठी पात्र आहेत. या योजनेसाठी कोणकोणते आवश्यक कागदपत्र लागतात ते इथं दाखवलेले आहे. जर तुम्हाला ही योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्ही इथं बघू शकता. त्याच्यानंतर श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, ही योजना 65 वर्षावरील निराधार वृद्ध लोकांसाठी आहे आणि त्याच्यासाठी दर महिन्याला 1500 रुपये शासन देतं या योजनेच्या माध्यमातून. तर या योजनेबद्दल पण तुम्हाला अधिक माहिती असेल तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. त्याच्यानंतर आपण जाणून घेणार आहे आवास योजना. सरकारने कोणकोणत्या आवास योजना राबवलेल्या आहे. त्यामध्ये पहिला आवास योजना आहे प्रधानमंत्री आवास योजना, घरकुल योजना ग्रामीण भागातील लोकांसाठी. तर ग्रामीण भागातील लोकांसाठी या योजनेच्या माध्यमातून ज्यांचं घरकुल मंजूर झालेलं आहे त्यांना शासनाच्या माध्यमातून 1,20,000 रुपयाचा निधी अनुदान स्वरूपात मिळणार आहे. तर यासाठी जे पण पात्र आहेत त्यांना ग्रामीण भागातील लोकांना 1,20,000 रुपये प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. याचा अर्ज जर तुम्ही केला नसेल, जर तुम्हाला घरकुलमध्ये आवास योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही ग्रामपंचायत आणि पंचायत समितीला तुमचा अर्ज सादर करू शकतात. त्याच्यानंतर आवास योजनेमध्ये अजून भरपूर साऱ्या आवास योजना आहेत. त्याच्यामध्ये रमाई आवास योजना, तर अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांसाठी ही योजना आहे. तर रमाई आवास योजना, तर ही योजना त्या ग्रामीण भागातील लोकांसाठी 1,32,000 इतका निधी रमाई आवास योजनेअंतर्गत येतो आणि ह्याचा पण तुम्हाला अर्ज स्थानिक स्वराज्य संस्थेकडे सादर करावा लागणार आहे. त्यानंतर शबरी पारधी आणि आदिम आवास योजना, आदिवासी विकास विभाग यांच्या माध्यमातून ही योजना राबवण्यात येत आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला 1,32,000 इतकाच ग्रामीण भागातील लोकांना निधी भेटणार आहे. तर या योजनेचा पण तुम्हाला जर स्थानिक स्वराज्य संस्थेकडे तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्यानंतर आपण यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहतगृह वैयक्तिक घरकुल योजना ही पण इतर मागास बहुजन कल्याणामार्फत योजना राबवली जाते आणि यामार्फत पण लोकांना 1,20,000 रुपये इतका निधी शासनामाध्यमातून ग्रामीण भागातील लोकांना घरकुलसाठी भेटतो. तर ह्या झाल्या आवास योजना. त्यानंतर आपण काही आरोग्यदायी योजना पण शासनाने राबवलेल्या आहेत. जर तुम्ही आतापर्यंत ह्या योजनेचा लाभ घेतला नसेल तर तुम्ही कमेंटद्वारे सांगा, तुम्हाला लिंक देऊन तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. Ayushman Bharat health account, Abha card जर तुम्ही बघितलं असाल तर गावात प्रत्येकाच्या गावात येऊन लोकांनी फ्रीमध्ये आभा कार्ड बनवून दिलेले आहे. तर आभा कार्ड नेमकी काय फायदे आहे त्याचा आपण जाणून घेऊ. आभा हेल्थ कार्डचे काय फायदे आहे? उपचारासाठी प्रत्यक्ष अहवाल, कागदपत्रे घेऊन जाण्याची गरज नाही. तुम्ही एक आभा कार्ड जरी दाखवलं तर तुम्ही तुमचा वैद्यकीय अहवाल मेडिकल इन्शुरन्स कंपनीला देऊन तुमचा इलाज करू शकतात. ते एक हेल्थ कार्ड सारखं आहे. तर तुम्ही जर आभा कार्ड काढले नसेल तर ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही नॅशनल डिजिटल हेल्थ मिशनच्या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही तुमचे आभा कार्ड काढू शकता. त्याच्यानंतर आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य कार्ड, PM जय किसान कार्ड, तर यामार्फत 5 लाखाचा आरोग्य संरक्षण विमा तुम्हाला भेटत आहे. हे पण पिवळा राशन कार्ड धारक, केशरी राशन कार्ड धारकांना याच्यासाठी अर्ज करू शकतात. तर तुम्ही हे कार्ड काढलं नसेल आयुष्यमान भारत कार्ड, तर महाराष्ट्र शासनाकडून ही योजना राबवली गेलेली आहे. तर या योजनेचा जर तुम्ही लाभ घेतला नसेल तर नक्कीच या आभा कार्ड, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत कार्ड हे सर्व कार्ड काढून घ्या. मुख्यमंत्री सहायता निधी, तर मुख्यमंत्र्याच्या सहायता निधी ही पण एक योजना राबवली गेलेली आहे. तर ह्या योजनेमधील प्रामुख्याने उद्दिष्ट आहे की राज्यातील तसेच उर्वरित देशातील नैसर्गिक आपत्तीसाठी या सहाय्यक निधीचा उपयोग केला जाणार आहे. जिथं आपत्ती वगैरे काही येतील तर अशा वेळी ही योजना राबवल्या जाणार आहे. त्यानंतर काही कृषी विभागाच्या पण काही योजना राबवल्या गेलेल्या आहेत. तर ह्या कृषी विभागाच्या कोणकोणत्या योजना आहेत तर ते आपण जाणून घेऊ. बघा, प्रधानमंत्री पीक विमा योजना आपल्या सर्वांना माहिती आहे, तुम्ही सर्व पीक विमा भरता, तर त्या पीक विमाची सुद्धा योजना महाराष्ट्र शासनाने राबवलेली आहे. प्रतिकूल हवामानामुळे काय झालं, पिकाची पेरणी लावणी न झाल्यामुळे होणारे नुकसान तुम्ही वाचवू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला 1 रुपयाचा काय प्रधानमंत्री पीक विमा संरक्षण तुम्हाला भरायचा आहे. तर तुम्हाला तो CSC सेंटरवर जाऊन तुम्ही दरवेळी तुमच्या खरीप रब्बी हंगामाला तुम्हाला तो भरायचा आहे. तर ही योजना सुद्धा महाराष्ट्र शासनाकडून राबवली जात आहे. तर यानंतर आपल्याला बघायचं आहे प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजना. ही पण महाराष्ट्र शासनाकडून सर्व शेतकऱ्यांना मिळत आहे ज्यांच्या नावावर जमीन आहे. तर नमो शेतकरी महासन्मान निधी ही सुद्धा महाराष्ट्र शासनाकडून मिळत आहे. तर याच्यामध्ये विविध जे काही शेतकरी आहे ज्यांच्या नावावर जमीन आहे तर ते शेतकरी यासाठी पात्र आहेत. तर प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी ह्या योजनेमार्फत शेतकऱ्यांना दर 3 महिन्याला 2000 रुपये असे वर्षाला 6000 रुपये अशा 3 टप्प्यामध्ये पात्र असलेल्या कुटुंबात 2000 रुपये प्रति हप्ता याप्रमाणे 3 समान हप्त्यात 6000 रुपये प्रतिवर्षी त्यांना लाभ भेटत असतो. तर ही योजना 1 फेब्रुवारी 2019 पासून सर्व शेतकऱ्यांना लागू आहे. वर्षाला तुम्हाला 6000 रुपये भेटतात या योजनेच्या माध्यमातून. त्याच्यानंतर महाडीबीटीची पण भरपूर सारी योजना, मागेल त्याला सौर ऊर्जा, मागेल त्याला कृषी पंप अशा भरपूर साऱ्या योजना राबवल्या गेलेल्या आहे महाराष्ट्र शासनाकडून. त्याची जर तुम्हाला अधिक माहिती लागत असेल तर तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या सर्व योजनेची माहिती मी टाकलेली आहे. जर तुम्हाला अधिक माहिती लागत असेल या योजनेबद्दल तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की विचारा आणि तुमच्या कमेंटला नक्की उत्तर भेटेल. अशा बऱ्याचशा योजना, भरपूर साऱ्या योजना महाराष्ट्र शासनाकडून राबवल्या जात आहे. जर तुम्ही या योजनेचा लाभ घेतला नसेल, जर तुम्हाला अशा प्रकारे अनेक योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा. जर चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.